नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण हे तिळाचे लाडू बघणार आहोत आणि मेन म्हणजे तिळाचे लाडू कडक होऊ नये म्हणून त्यासाठी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण जे तिळाचे लाडू बनवणार आहोत तर ते मी आज इंडक्शन मशीनवरती बनवणार आहे, त्यामुळे इथे मी एक पातेलं घेतलंय. तुम्ही गॅसवर सुद्धा बनवू शकता आणि गॅसवर तुम्ही कढईसुद्धा वापरू शकता किंवा पातेलंसुद्धा वापरू शकता. तर हे तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे सुरुवातीला एक वाटी तीळ घेतलेले आहेत. ते तीळ आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बारीक गॅसवरतीच हे तीळ खमंग असे भाजून घ्यायचे आहेत फुलेपर्यंत. आणि हे तीळ भाजत असताना गॅस कुठेही मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच आपल्याला तीळ भाजायचे, नाहीतर जास्त भाजले गेले तर तीळ कडवट लागतात. त्यामुळे बारीक गॅसवरच छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर आज इथे मी तिळाचे लाडू बनवण्यासाठी पॉलिश न केलेले पांढरे तीळ घेतले. तुम्ही पॉलिश केलेले पांढरे तीळसुद्धा घेऊ शकता. तर साधारण 5 मिनिट हे तीळ मी छान फुलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता तीळ छान भाजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये तीळ काढून घेऊया. आता आपण ज्या कढईमध्ये किंवा ज्या पातेल्यामध्ये तीळ भाजून घेतलेले आहेत त्याच पातेल्यामध्ये किंवा त्याच कढईमध्ये आपल्याला पाक बनवायला घ्यायचा आहे. त्यामुळे गॅस नाही बंद केला तरी चालेल. तर इथे बघा मी त्याच पातेल्यामध्ये पाक बनवणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला 1 ते 1.5 चमचा तूप या पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आणि तूप गरम झालं की लगेच त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचा आहे. तर इथे आपण 1 वाटी तीळ घेतले होते, त्यासाठी 1 वाटी गूळ हा परफेक्ट आहे पाक करण्यासाठी. तर इथे गूळ घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गूळ हा खिसणीने खिसून घ्यायचा आहे किंवा चाकूने बारीक असा कट करून घ्यायचा आहे, मोठा गूळ अजिबात घ्यायचा नाही. तर इथे बघा मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ हळूहळू मेल्ट व्हायला लागेल. तर मेल्ट होत असतानाच यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे पाणी टाकायचे. तर इथे 2च चमचे पाणी टाकायचे, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. आणि पाणी या पाकामध्ये टाकल्यामुळे आपण जे लाडू बनवणार आहोत ते सॉफ्ट होतील, त्यामुळे इथे 1 ते 2 चमचे पाणी टाकायचे. तर तुम्ही बघू शकता इथे मी 2च चमचे पाणी टाकतेय. आता आपल्याला या गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच गूळ छान शिजवून घ्यायचा आहे. आणि हा परफेक्ट पाक कसा करायचा ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. आणि पाक तयार करत असताना अजून एक गोष्ट, गॅस हा बारीकच ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही. हे बघा साधारण 5 मिनिट झालेले आहेत, पाकाला कशा बुडबुडे आलेले आहेत. आता आपण गॅस किंवा इंडक्शन बंद करूया आणि आपला पाक तयार झाला की नाही ते चेक करूया.
तर पाक तयार झाला की नाही ते चेक करण्यासाठी इथे मी वाटी घेतली, वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये या पाकाचे 4 ते 5 थेंब टाकूयात आणि या पाकाची गोळी बनायला पाहिजे, जास्त कडक पण नाही बनली पाहिजे आणि खूप सॉफ्ट पण नाही बनली पाहिजे, मध्यम आपल्याला याची गोळी बनवायची आहे. हे बघा, अशा प्रकारची गोळी इथे बनलेली आहे. जास्त सॉफ्ट पण नाही आणि जास्त कडक पण नाही आहे. जर ही गोळी जास्त कडक झाली तर आपले लाडूसुद्धा एकदम कडक होतील, तुटता तुटणार नाहीत. आणि तुम्हाला माहीतच असेल, एकदम कडक पाक आपण चिक्कीसाठी करतो, पण लाडूसाठी एकदम कडक पाक करण्याची गरज नाही. तर इथे आपला परफेक्ट गुळाचा पाक तयार आहे. आता आपण जे भाजलेले तीळ होते ते तीळ या पाकामध्ये टाकूयात. आणि लक्षात ठेवा, इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि नंतरच तीळ टाकलेले आहेत. आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, कारण जसा जसा वेळ जाईल तसा तसा पाक कडक होतो आणि आपले लाडूसुद्धा कडक होतील. आणि इथे मी तीळ पाकामध्ये छान मिक्स करून घेतले आणि गरम गरम लगेच एका ताटामध्ये काढून घेतलेत. आणि हे मिश्रण गरम असतानाच याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत, कारण जसं मी मगाशी सांगितलं, जसा जसा वेळ जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होईल आणि आपल्याला लाडू वळता येणार नाहीत त्यामुळे. आणि ऑब्वियसली हे मिश्रण गरम असल्यामुळे गूळसुद्धा खूप गरम असतो, त्यामुळे मी एका वाटीमध्ये पाणी घेतले आणि पाण्याचा थोडासा हात लावून हे लाडू वळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने इथे तिळाचा लाडू तयार आहे. आता हे मिश्रण गरम आहे त्यामुळे पटपट बाकीचे लाडूसुद्धा बनवून घेऊया. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या मकर संक्रांतीला हे तिळाचे लाडू नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि हा तिळाची चक्कीचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तिथून तुम्ही बघू शकता. आणि आजच्या या मकर संक्रांत स्पेशल रेसिपीमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.